बनावट नोटरी कब्जा पावती व करारपत्र तयार करून मिळकत नोंदीसाठी महापालिका मालमत्ता कर विभागाकडे प्रस्ताव सादर केल्याप्रकरणी बावीस जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. खाजाबाई शब्बीर शेख वय सत्तेचाळीस, संजय मधुकर जाधव, रोहन रमेश पगडे, अशफाक अली मुस्ताफ अली सय्यद, युनुस नूर अहमद निलगुंडे, नरेश राजय्या दुड्डम, रजिया गुलाम अब्बास शेख, इक्बाल महबूब शेख, रेश्मा वाहिद कोतकुंडी, जब्बार हुसेन बागवान, रेश्मा जावीद पीरजादे, एतिमाश अजमुद्दीन हिपरगी, रेश्मा नुरुद्दीन डंके, आसिफ मौला अली मोमिन, लतीफ बंगम, रफीक पीरजादे, जरीन बाबू पटेल, आसिफ अत्तार शेख, अल्ताफ हुसेन गौस, मजरुद्दीन मुनाफ सय्यद, नागय्या शिवलिंगप्पा स्वामी, हुसेन खाजाबाई कटोर, सुरेश करेप्पा जंगम, सर्व राहणार solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी महापालिका मालमत्ता कर विभागातील सूर्यकांत धोंडप्पा खसगे व सत्तावन्न राहणार solapur यांनी फिर्याद दिली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत शहरातील हद्दवाढ भागातील मजरेवाडी, राजीव गांधी नगर, शिवपार्वती नगर, येमुलवाडी, चंद्रकला नगरातील प्लॉट लिहून घेणारे आणि मिळकत नोंदीसाठी प्रस्ताव सादर करणारे भोगवटादार याने यातील संशयितांकरवी बनावट कागदपत्रे तयार केली. संशयितांनी स्टॅम्प पेपरवरील वर्षे पुसून त्यावर अस्तित्वातच नसलेले notary advocate L P Deshpande व एच एल खान यांचा बनावट नोटरी कब्जा पावती व करारपत्र तयार केला. त्या मिळकत नोंदीसाठी महापालिका मिळकत कर विभागाकडे प्रस्ताव सादर करून जागा मालक व महापालिकेची फसवणूक केली. solapur शहर हद्दवाढ सदुसष्ट मधील मजरेवाडीतील राजीव गांधी नगरातील प्लॉट क्रमांक दोनशे सात, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे चौतीस, दोनशे ऐंशी, दोनशे त्रेसष्ट, दोनशे दोन, एकशे बारा, दोनशे ऐंशी, एकशे पंचेचाळीस व शिवपार्वती नगरातील सहा, एकोणपन्नास, तीनशे सहा, तीनशे आठ, एकशे तेहतीस, सातशे अडोतीस, सातशे एकोणचाळीस, आठशे एक्क्याण्णव, सातशे एक्केचाळीस, एकशे एकतीस, दहा सत्तावीस, दहा अठ्ठावीस, दहा बावीस, दहा तेवीस, आठशे शहाण्णव, तीनशे एकोणीस, सातशे पंचवीस, सातशे चाळीस, सहाशे एकावन्न, सातशे बारा, आठशे सत्याहत्तर, सातशे त्रेचाळीस, सातशे पंचेचाळीस, सातशे एकवीस, सातशे बावीस, आठशे अठ्ठ्याऐंशी, येमुलवाडीतील त्रेसष्ट ऑब्लिक अ, चौसष्ट ऑब्लिक अ, चंद्रकला नगरातील दोनशे पंचावन्न, सत्यसाई नगरातील एकशे एक्केचाळीस या क्रमांकाच्या प्लॉटची बनावट नोटरी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.